ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. श्रीगोंदा शहरामधील पारगाव ते श्रीगोंदा हा मुख्य रस्ता गेल्या अनेक महिन्यांपासून खड्डेमय झालाय. या रस्त्यावरती वारंवार छोटे मोठे अपघात होत आहेत. रस्त्याची तात्काळ दुरुस्ती व्हावी या मागणीसाठी समाजसेवक सतीश बोरुडे आणि टिळक भोस यांनी तहसील कार्यालयाच्या समोर उपोषण सुरू केलं होतं. सदरचा रस्ता हा बेलवंडी फाटा श्रीगोंदा मार्गाचा एक भाग असून सध्या या रस्त्याचे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू आहे. हा रस्ता महाराष्ट्र राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर लिमिटेड ही कंपनी हे काम हाती घेत आहे. उपोषणाच्या पार्श्वभूमीवर तहसीलदार सचिन डोंगरे आणि कंपनीचे अधिकारी यांनी उपोषणस्थळी भेट देत चर्चा केली आहे. या चर्चेनंतर प्रशासनानं रस्त्यावरील खड्डे तात्काळ बुजवण्याचे तसेच पुढील आठ ते दहा दिवसात सिमेंट कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम सुरू करण्याचे लेखी आश्वासन दिलंय. या लेखी आश्वासनानंतर उपोषण स्थगित करण्यात आलं. रस्त्याचं काम दर्जेदार आणि जलद गतीनं पूर्ण व्हावं यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील राहू, असे समाजसेवक सतीश बोरुडे यांनी म्हटलंय.
स्वातंत्र्याच्या ऐंशी वर्षानंतर आम्ही आज उपोषणाला बसलो. कशासाठी? रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यासाठी. खरं तर लाज वाज वाटली पाहिजे शासन, प्रशासन आणि जे जे लोक रस्ते करतात त्यांना. तेहतीस कोटी रुपये खर्च करून नगरोत्थान योजनेमधून रस्ते केले श्रीगोंदा नगरपालिकेने, पण नगरपालिकेच्या रस्त्यांचा दर्जा इतका नीच आहे की सगळ्याच्या सतराच्या सतरा रस्त्यांवरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडले. तेहतीस कोटीचे रस्ते तेहतीस दिवससुद्धा चांगले वापरता आले नाहीत. अशी सगळी एकंदरीत रस्त्याची परिस्थिती होती. त्यामुळे श्रीगोंदा शहरातून ज्या ज्या बा बाहेरच्या बाजूला जे रस्ते जात आहेत, आत येत आहेत, त्या सगळ्या रस्त्यांवरती प्रचंड मोठ्या प्रमाणावर खड्डे आहेत. डिवायडरमध्ये काटे आहेत, बाबळी आहेत, लिंबाची झाडं उगावलेत, रुईट्या उगावल्यात आणि डिवायडर हलतेत काही ठिकाणी, वाऱ्याने डिवायडर हलतेत, पाण्याने पावसाने विरघळलेत. असे डिवायडर्स ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामध्ये आहेत. ही नागरिकांसाठी शर्मेची बाब आहे. निवडणूक सुरू होते, पदाधिकाऱ्यांना कसल्याही बाबत या बाबतीत पश्चाताप वाटत नाही. पैशाच्या जीवावर निवडणुका जिंकू अशा पद्धतीचे भ्रमात हे सगळे लोक आहेत. आणि म्हणून आज लोकांमध्ये जनजागृती व्हावी. खरं तर खड्डे, रस्ते हे प्रश्न सतरा ऐंशी वर्षात संपायला पाहिजे होते, पण अजून संपलेले नाहीत. शिरूरपासून रस्त्याचं काम चालू झालंय, त्याच्या दर्जाबाबत अनेक तक्रारी आहेत. आम्ही सांगत होतो की श्रीगोंदा शहरातून काम सुरू करा, ऐकलं नाही. शिरूरवरून काम चालू झालंय, पूल विजेने तडाखला असं सांगतायत, प्रत्यक्षात कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट आहे. त्यामुळं हे उपोषण करण्याची वेळ आज आली होती. ऐतिहासिक श्रीगोंदा शहरामधले खड्डे बुजले जावेत आणि रस्त्याचं काम दर्जेदार व्हावं एवढीच आमची मागणी होती. माननीय तहसीलदारांनी आणि कंपनीच्या लोकांनी येऊन आम्हाला लेखी पत्र दिलं आणि एक पाच सात दिवसात रस्त्याचं काम चालू होईल ही बाब आमच्यासाठी समाधानकारक आहे. परंतु नागरिकांनी या सगळ्या बाबतीत आत्मचिंतन गरजेचं करणं गरजेचं आहे. जे जे लोक भ्रष्टाचार करून आपले रस्ते खराब करतात त्या लोकांना आपण जाब विचारला पाहिजे. असे लोक सत्तेत काय गावात सुद्धा ठेवले नाही पाहिजे, एवढंच निमित्ताने सांगतो. धन्यवाद. आपण घेतलेलं आहे त्याचं कारण आपल्याला प्रशासनाने लेखी पत्र दिलेलं आहे की येत्या आठ दिवसात आम्ही रस्त्याचं काम श्रीगोंदा शहरामधून कॉन्क्रिटीकरणाचं काम सुरू करतोय. त्याचबरोबर काल रात्री त्यांनी काही ठिकाणी मुरुम टाकून खड्डे बुजलेले आहेत आणि राहिलेले खड्डे आज आणि उद्या दोन दिवसात खड्डे शनी शनी चौक ते पारगाव रोड नगरपालिकेच्या हद्दीपर्यंत खड्डे बुजले जातील. त्याचबरोबर बाजारतळ असेल, बगाडे कॉर्नर असेल आणि संग्राम घोडके यांच्या घरापर्यंतचे जे काही खड्डे आहेत सगळ्या रस्त्यावरचे, ते खड्डे बुजवण्याचं लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे आणि दोन दिवसात ते खड्डे बुजले जातील, म्हणून आम्ही आज उपोषण स्थगित करतोय.
आज सोमवारी तहसील कार्यालयासमोर श्रीगोंदा नगर परिषद हद्दीतील जो पारगाव रस्ता आहे, जो बाजार तळ्यापर्यंत कल्याण टोल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीकडे या रस्त्याचं काम आहे कॉन्क्रिटीकरणाचं, पण या कंपनीचं जे काम चालू आहे ते शिरूर फाट्यापासून चालू आहे, जे अत्यंत स्लो व निकृष्ट दर्जाचं आहे. त्यामुळं आपण पाहतात वारंवार आंदोलनं वगैरे चालू आहे, पण श्रीगोंदा नगर परिषद हद्दीत अत्यंत रस्ते खराब आणि धोकेदायक झाले आहेत, अनेक अपघात घडलेले आहेत. या सर्व गोष्टींचं होणारा जो त्रास आहे या सर्व या, या गोष्टींमुळं आम्ही आंदोलन ठेवलं होतं आज उपोषणाचं. तर या संदर्भात कंपनीने तात्काळ जे खड्डे आहेत हे मुरमाने बुजून त्याची दुसरी बाजू येत्या आठ ते नऊ तारखेला कॉन्क्रिटीकरण करण्याची काम करण्याची हा लेखी हमी दिलेली असून यामुळं हे काम चालू होईल व लोकांना सध्या जो रस्ता आहे तो मुरमाने बुजल्यामुळे त्याच्या वापरण्यास योग्य होईल.
सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.